रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात पुणे गुलटेकडी येथे आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज पुणे गुलटेकडी येथे काय बदल झाला आहे, सविस्तरपणे आपण याची माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तसेच मित्रांनो, आपण नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या बाजार समितीमध्ये आज कांद्याची आवक किती आहे, मध्य प्रदेशातील महत्त्वाच्या बाजार समितीमध्ये आज कांद्याची आवक किती आहे, बेंगलोर येथे आज आवक कशी आहे याचीही सविस्तरपणे माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात पुणे गुलटेकडीतून. पुणे गुलटेकडी येथे आज ऐंशीपेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक ही दाखल झाली होती. पुणे गुलटेकडी येथे big extra super V I P प्रतीच्या कांद्याच्या काही लॉटला चार हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव आज पुणे गुलटेकडी ते निघाले. त्या खालोखाल एक नंबर प्रतीचे मोठे साईज कांदे चार हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. नंबर दोन प्रतीचे कांदे चार हजार पन्नास रुपये क्विंटलपर्यंत आज विकले आहेत. तर ॲव्हरेज क्वालिटीच्या कांद्याचे भाव तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज निघाले आहेत. मीडियम क्वालिटी कांदे तीन हजार नऊशे ते चार हजार रुपये क्विंटलपर्यंत आज विकले आहेत. तर गोल्टा गोल्टी या प्रतीचे कांदे तीन हजार पाचशे रुपयापासून तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी येथे विकलेला आहे. तर मित्रांनो, पुणे गुलटेकडी येथे आज कांद्याच्या भावामध्ये क्विंटल मागे शंभर रुपयांची घसरण बाजारभावामध्ये झालेली आहे. तर पाहूयात आजच्या आवकेची माहिती. तर नाशिक जिल्ह्यातील पिंपळगाव बसवंत येथे तीनशे ऐंशी वाहनांची आवक ही सकाळी आठ वाजेपर्यंत आलेली आहे. तर लासलगाव येथे आज सकाळी सात चोपन्नपर्यंत अडोतीस वाहनांची आवक ही आलेली आहे. तर खात चोपड्याचे तीन वाहन आज लासलगाव येथे आलेले आहेत. तर मित्रांनो, रामेश्वर कृषी मार्केट फुलेनगर खारीपाटा येथे आज दोनशे सत्तर वाहनांची आवक ही आठ वाजेपर्यंत आलेली आहे. आवक आणखी वाढती ही आहे. तर मित्रांनो, पाहूयात मध्य प्रदेश येथील कांद्याच्या आवकेची माहिती. मित्रांनो, आज इंदोर मंडी येथे पन्नास हजारा गोण्यांची आवक पन्नास हजार गोण्यांची आवक ही आलेली आहे. कालच्या दहा ते बारा हजार गोण्यांची आवक ही इंदोर मंडी येथे आज शिल्लक राहिलेली आहे. मित्रांनो, तसेच आज रतलाम मंडी येथे पाचशे ट्रॅक्टरची आवक ही सकाळी आठ वाजेपर्यंत आलेली आहे. शाजापूर येथे तेरा हजार ते पंधरा हजार गोण्यांची आवक ही आलेली आहे. तर दिल्ली येथे मित्रांनो आज विक्रीसाठी टोटल एकशे पंधरा गाड्यांची आवक ही आहे. तर मित्रांनो, आज बेंगलोर येथे आवक ही जास्त झालेली आहे. त्रेसष्ट हजार पाचशे शहाण्णव गोण्यांची आवक ही यशवंतपुरा मार्केटमध्ये आहे, तर दर्शनपुरामध्ये नऊशे त्रेचाळीस गोण्यांची आवक ही आज बेंगलोर येथे आलेली आहे. बेंगलोर येथे आवकेमध्ये मोठी वाढ आज दिसून येत आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.